Thane आणि कल्याण लोकसभा मतदारसंघात आज उद्धव ठाकरेंची सभा, राजन विचारे आणि वैशाली दरेकर यांच्यासाठी सभेचं आयोजन. नाशिकच्या मनमाडमध्ये भारती पवार यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप नेत्या पंकजा मुंडेंची सभा, तर भास्कर भगरेंच्या प्रचारासाठी शरद पवारांची सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची प्रचार सभा उद्या शिवाजी पार्क मैदानात. सभा मंडपाची उभारणी पूर्ण. मोदी आणि राज ठाकरे पहिल्यांदाच एका मंचावर. 17 मे रोजी शिवाजी पार्कवर महायुतीची सभा पार पडणार. या सभेच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत मोठ्या प्रमाणात बदल. पंतप्रधान मोदींच्या उद्याच्या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वॉर्डमधून एक याप्रमाणे 200 पेक्षा जास्त बस आणणार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा मुंबईमध्ये 18 मेला रोड शो. महायुतीचे उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यासाठी रोड शोचं आयोजन. पालघरमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्यासाठी देखील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 18 मेला जाहीर सभा घेणार. बीडमध्ये मनोज जरांगेंची 8 जूनला होणारी सभा पुढे ढकलली. दुष्काळामुळे जरांगेंनी बीडमधील सभा पुढे ढकलल्याची माहिती. नाशिक दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बॅगांची तपासणी, 2 ते 3 बॅगा तपासल्या. ज्यांच्या मनात चांदणं त्यांनाच सगळं असं दिसतं. नाशिकमध्ये बॅग चेकिंगवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा संजय राऊतांना टोला. आरोप झाल्यावर मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची तपासणी, त्याचा उपयोग काय? विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा सवाल. तर तपासणी म्हणजे केवळ स्टंटबाजी असल्याचा दानवेंचा टोला. नाशिकमध्ये लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत रोड शो. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांचाच विजय होईल, मुख्यमंत्र्यांना विश्वास. नाशिकच्या काळाराम मंदिरात देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दर्शन घेतलं. मंत्री जयशंकर यांनी नाशिकमध्ये आज अनेक बैठकांचं आयोजन केलं आहे. पंतप्रधानांच्या कालच्या रोड शोमुळे लोकांचे हाल झाले. मुंबईचे रस्ते, रेल्वे मार्ग आणि मेट्रो बंद करण्यात आले होते. संजय राऊतांची मोदींच्या घाटकोपर रॅलीवर टीका. महाराष्ट्र आणि देशभरात मोदी आणि शहा यांना विरोध होते. 4 जून नंतर भाजपला विरोधी पक्ष म्हणून सन्मानानं जागा दिली जाईल, संजय राऊतांची भाजपवर टीका. 4 जून नंतर उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारांची राष्ट्रवादी फुटणार. ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे उर्वरित आमदार आणि नेते पक्षाला रामराम करणार, भाजप नेते मोहित कंबोज यांचा दावा. अजित पवारांची तब्येत खरोखरच बरी नसल्यानं ते मोदींच्या रोड शोमध्ये अनुपस्थित होते. अजित पवारांच्या अनुपस्थितीबाबत विचारलं असता शरद पवारांची प्रतिक्रिया. मोदींना जिरेटोप भेट देण्यावरून शरद पवारांची प्रफुल्ल पटेलांवर बोचरी टीका. लाचारी असते पण त्याला देखील मर्यादा हवी, शरद पवारांचं वक्तव्य.
शरदचंद्र पवार पक्षाचे बाळ्यामामा ही कपिल पाटील यांची बी टीम. शरद पवारांनी काँग्रेस संपवण्याची सुपारी घेतली आहे. भिवंडीतले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचा आरोप. महाविकास आघाडीचे दिंडोरी लोकसभा उमेदवार भास्कर भगरेंचा मनमाड रेल्वे स्थानकावर प्रचार, चाकरमानी आणि प्रवाशांशी साधला संवाद. शांतिगिरी महाराजांचा सायकलवरून प्रवास करत प्रचार, पर्यावरण रक्षण आणि प्रदूषण मुक्तीचा संदेश देत सायकलवरून प्रचार. निवडणुकीतून माघार घेण्यासाठी गिरीश महाजन भेटले होते, मात्र आता माघार नाही, शांतिगिरी महाराजांचं स्पष्टीकरण. शरद पवार म्हणाले होते की छोटे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मोठा आहे, त्यामुळे काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा प्रश्नच नाही, अनिल देशमुखांचं स्पष्टीकरण.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.